विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा आता चांगलाच पेटलाय. अतिक्रमण काढण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. हातात भगवे ध्वज आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत हजारो शिवभक्त विशाळगडाच्या दिशेने जात असतानाच काही अज्ञातांनी विशाळगडाच्या पायथ्याला असणाऱ्या काही गावांमध्ये धुडगूस घातलाय. या जमावानं काही घरांना लक्ष्य करत घरं पेटून दिली आहेत, तर घरातलं साहित्य देखील रस्त्यावर फेकून दिलंय, काही वाहनांची तोडफोड केली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केलाय.
लोक आली होती, काय नेमकं केलं?
150-200 लोक, सगळ्यांची घरं प्रत्येक, हे बघा गाड्या बिड्या पलटी केल्या. फोन लावायला नेटवर्क, आम्ही काय करणार सांगा, काय करणार सांगा? हे बघा घर पेटवलं बघा समोर, हे बघा.
बघा, स्थानिकांचा आरोप आहे की आमची घरं पेटवली, आमच्या घरांवर दगडफेक केली, वाहनांची तोडफोड केलेली आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना या विशाळगडावर जे अतिक्रमणाचा मुद्दा तापलेला आहे. मुख्य म्हणजे छत्रपती संभाजीराजेंनी आवाहन केलं होतं शिवभक्तांना की विशाळगडावर या आणि तिथलं अतिक्रमण आपण सगळं प्रशासनाला लक्ष वेधून घेऊया. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा तणाव निर्माण झालेला आहे.
पायथ्याशी, कारण विशाळगडावर जे मॅटर सबज्युडिस असल्यामुळे तिथं आपण कोणाला जाऊ दिलं नाही, परंतु जे पायथ्याशी बॅरिकेटिंग केलेलं होतं त्या ठिकाणी देखील काही लाठ्या काठ्या घेऊन देखील हे इसम आलेले होते, त्या देखील पोलीस प्रशासनातर्फे ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. परंतु रस्त्यावर देखील दगड आहेत, त्याचबरोबर काही काठ्या आहेत आणि प्रसारमाध्यमांकडून देखील मला ती माहिती मिळाली आहे की या व्यक्तींकडे जे काही शस्त्र असतील तर त्याचा देखील आम्ही शोध घेऊ, तपास.